GR Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांच्या या मागणीसंदर्भात येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मोठा निर्णय होण्याची शक्यता आहे. काय आहे ही मागणी आणि या मागणीसंदर्भात कोणत्या त्या तरतुदी लागू केलेल्या आहेत या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ लागू करण्याबाबत गठीत समितीनं काही शिफारशी राज्य शासनास दिलेल्या आहेत. सदरच्या शिफारशीवर येत्या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन निर्णय घेतला जाणार आहे. सेवानिवृत्त माजी अतिरिक्त मुख्य सचिव श्री सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ लागू करण्याबाबत अहवाल शिफारशी तयार करण्याच्या कामासाठी समिती गठीत करण्यात आलेली होती. सदर समितीनं काही शिफारशी राज्य शासनास सादर केलेल्या आहेत. यामध्ये जुनी पेन्शन जशास तसे न देता राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये काही अंशी बदल करण्याची शिफारस देण्यात आलेली आहे. राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या दिवशी देय असणाऱ्या वेतनाच्या 50% रक्कम निवृत्तीवेतन DA महागाई भत्तासह लागू करण्यात यावी. राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सरकारकडून देण्यात येणारे 14% योगदान, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांच्याकडून घेतले जाणारे 10% अंशदान हे कायम ठेवण्यात यावे आणि कर्मचाऱ्यांचं योगदान हे कर्मचाऱ्यांच्या व्याजासह परत करण्याची तरतुदी असावी. त्याचबरोबर सध्या जुनी पेन्शन असणाऱ्यांनाच भविष्य निर्वाह निधी योजना सुरू आहे, तर आता NPS धारकांसाठी देखील स्वेच्छाधिकार देऊन भविष्य निर्वाह निधी ही योजना सुरू करण्यात यावी आणि कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या मृत्यूवेळी मिळणाऱ्या अंतिम वेतनाच्या 60% अथवा कमीत कमी 10,000 एवढे रक्कम कुटुंब निवृत्तीवेतन म्हणून अदा करण्यात यावी, अशी शिफारस देखील करण्यात आलेली आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शनबाबत सकारात्मक निर्णय होईल असं आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिलेलं होतंच आणि या पार्श्वभूमीवर दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी कर्मचाऱ्यांच्या संघटना प्रमुखांची जुन्या पेन्शनच्या विषयावर राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झालेली आणि यामध्ये मुख्य सचिवांनी सांगितलेलं होतं की मुख्यमंत्री यांच्या आश्वासनानुसार येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भात म्हणजेच जुनी पेन्शनबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येणार आहे, या संदर्भात मोठी घोषणा होणार आहे असं या निमित्तानं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांना अधिकाऱ्यांना जुन्या पेन्शन संदर्भात निर्णय होऊ शकतो आणि यामुळं ही अर्थातच राज्य सरकारी कर्मचारी अधिकाऱ्यांना चांगली बातमी असणार आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.